हं? दगडा घ्यायला गेली कोणाला तिथं आहे तिथं ते जाळं आहे का तिथं? त्याला कुठं जायचं काही नाही. जाळं आहे का ते तिथं मोबाईलची?
जरा बॅटरी देत आहे का?
ना हं. मोठं आहे बऱ्यापैकी. होय, तिथं आहे त्या जाळं काढल्यासारखं तिथं आहेच बघा ते. दिसलं का ते खुरप्याची मूठ दिसते का? तिथं मुंडकं काढलंय बघा तिकडच्या बाजूला. खुरप्याची मूठ आहे तिथं मुंडकं काढलेलं असतात. दिसलं? हा ना? होय हाय म्हटलं तेवढं त्याला जीव वाचवले माणसं.
नमस्कार, मी प्राजक्ता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता मी म्हाळुंगे या गावामध्ये आहे. दादा, तुमचं नाव कसं?
युवराज महाडिक.
अहो, माझं सांगा, मी त्याला हे केलं.
बरं, या राणी महाडिक इथे.
राणी युवराज महाडिक.
हां, राणी युवराज महाडिक या दादांनी कॉल केलेला की यांच्या घरामध्ये साप आलाय. तर आता इथं आपण आलोय आणि इथं हा बघू शकताय, तर इथं हा एक विरुळा जातीचा बिनविषारी साप आहे आणि हा यांच्या किचनमध्ये आलाय आणि यांनी कॉल केलेला.
विरुळ आहे होय ते.
हम्म.
आणि एकदा आलेला इथंच आहे म्हणून म्हटलं आता हे सारखं येणार, त्यामुळे निदान बाहेर तरी कुठंतरी हे तरी होईल नाही सोडशील आता तुम्ही.
कसं आहे माहिती आहे, इथं आमचं हे आहे की नाही डक,
इथं बाहेर का?
हं.
हां.
एवढ्या जवळ बघ इकडे
त्याच्यामुळे त्यात येतात.
आणि हे पाठीमागच्या बाजूला आपल्या आजूबाजूला हे घाण वगैरे असतेच ना, त्यामुळं
आहे हा बिडकी बिडकी खाली असणार मग त्यानं, म्हणून ते हळूहळू चालतंय बघा ते एकदम. तिथनं मी घालवायला लागलो की टिक्क घेतलं काय इथं आलेलं म्हणून तर ते आतच आलं डॉक्टर.
नाही, असं कधी करत जाऊ नका, कारण नेमका साप कुठला आहे ते आपल्याला माहीत नसतंय, विषारी आहे किंवा बिनविषारी आहे. आणि आपण काय तर करायला गेलो त्याला बाहेर घालवायला किंवा काय तर चुकून चावला तर ते आपल्या जीवाच्या धोका निर्माण होऊ शकतोय आपल्याला.
आत्ता काय करू? होय
त्यामुळे असं कधी काय करायचं नाही. जर घराजवळ साप आला तर एकतर सर्पमित्राला बोलवायचं किंवा वन विभागाच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री नंबरवर संपर्क करायचा.
होय,
त्यांची येतात आणि येऊन पकडून घेऊन जातात.
ऐन वेळेला सुचलं नाही म्हणून तसं ठिक्क्याने हे करत होतो,
नाही, तसं नाही
आम्ही काय, आम्ही कसं माहिती आहे,
म्हणून लगेच तुम्हाला फोन केला.
करायचं.
आता तुमचा नंबर देऊन जावा.
आम्ही सापाला कधीच मारत नाही.
नाही, तसं नाही करायचं, कारण काय होतंय, साप विषारी आहे बिनविषारी आहे आपल्याला काहीच माहीत नसतंय.
हां, माहीत नसते, बरोबर आहे.
आणि चुकून आपण म्हणजे आपण त्याचा जीव वाचवायला जातोय, पण ते आपल्या म्हणजे जीवाला धोका निर्माण होऊ शकतो हो.
होय, कसं मोठा आहे खरं. त्यानं काय तर खाल्लंय हा शंभर टक्के. निवांत बसलंय ते मगापासून. बाहेर येतोय बघतोय मला, आत जाते म्हणून मी उठणार नाही माहित नाही.
असं काय नाही, बसायला जागा असेल तर तो तसा एका जागेवर बसू पण शकतोय सोडा.
अ, तर हा विरुळा जातीचा एक बिनविषारी साप आहे आणि आपल्या घराच्या पाठीमागच्या बाजूला आपलं गार वगैरे असतं किंवा आपण शेणखत, आपली जनावरे वगैरे त्यामुळे आपण शेणखत वगैरे टाकत असतोय आणि त्याच्यातलं बेडूक वगैरे खाण्यासाठी हा साप आपल्या घराच्या बाजूला आलेला असतोय.
एवढं हाणून सुद्धा आता हाले ना बघ ते. फरशीवर तिला फरफडायला येत नाही काय?
नाही येतंय, थोडंफार सरकता येतंय.
हम्म. वर गेलं. एवढा मोठा गेले भेटतेच काय बिनविषारी आहे. कसला आहे टक्क्या टक्क्या.
नाही, एरोळ आहे.
मग तेच की जाईन झालं ना बाहेर जायला लागला. वेगळ्याच वाटतं. नाही गेलं नाही. पिशवी धर. गेली काय?
हा साप पूर्णपणे बिनविषारी होता, त्यामुळे या सापाला मी हाताने पकडण्याचा प्रयत्न केला, पण विषारी साप पकडत असताना मी त्याबद्दलची योग्य ती काळजी घेऊनच साप पकडत असतोय.
आता पिशवी धरतो.
जाते का बघ की गेलं तर बंद
तर आता रेस्क्यू केलेल्या या विरुळा जातीच्या बिनविषारी सापाला निसर्गामध्ये सोडून देऊया.
ते धुवा की जक्कमध्ये धुवा की साबण पाण्यात बाथरूममध्ये.
धुतो की.
योगे राणी कडी काढ, कडी काढ.
तिथं आहे चावी आहे.
तर आता पकडलेल्या विरुळा जातीच्या बिनविषारी सापाला आपण निसर्गामध्ये सोडण्यासाठी आलोय. चला तर या सापाला सोडून देऊया. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.